दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik जिल्ह्यात प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य काही काळ होते. त्यांची पदचिन्हे अनेक मंदिरांच्या रूपानं आजही आपल्याला Nashik मध्ये दिसतात. Nashik चे काळाराम मंदिर हे त्यातीलच एक. याच काळाराम मंदिराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दक्षता पाटील आणि जय महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Nashik मध्ये रामाची मंदिरं तशी खूपच. काळा Ram, गोरा Ram, मुठ्यांचा Ram, बायकांचा Ram, पण या सगळ्यात काळारामाचं एक वैशिष्ट्य आगळंच. हे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या जुनं तर आहेच, पण त्यासोबतच या मंदिराची बांधणीही काही खास आहे. शिवाय या मंदिराला सामाजिक इतिहासही लाभलाय. सतराशे ब्याऐंशी मध्ये पेशव्यांचे सरदार रंगाराव ओढेकर यांनी हे मंदिर बांधलं. या मंदिराची संपूर्ण बांधणी ही नागर शैलीची आहे. तर या बांधणीत विशेषतः काळ्या पाषाणाचा वापर केला गेलाय. त्यामुळेच या मंदिरातील श्रीरामाची मूर्ती देखील काळ्या दगडाचीच आहे, म्हणूनच याला काळाराम म्हणतात. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिरात तीन दालने आहेत. तिसऱ्या दालनात मंदिराचा गाभारा आहे, जेथे Shri Ram, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या मूर्ती आहेत. संपूर्ण मंदिर चौऱ्याहत्तर मीटर लांब तर बत्तीस मीटर रुंद जागेवर पसरलंय. मंदिराला चार दिशांना चार दरवाजे आहेत. पूर्व महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर भव्य सभामंडप लागतो, ज्याची उंची बारा फूट आहे. तर या सभामंडपात तब्बल चाळीस खांब आहेत. त्याचबरोबर या सभामंडपाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे एक मारुतीची मूर्ती आहे. येथील स्थानिक मान्यतेनुसार या सभामंडपातील मारुती हा समोरच्या मंदिरातील श्रीरामाच्या चरणी पाहतो आहे असं मानलं जातं. मंदिराचे गर्भगृह हे काटकोनी आकाराचं असून यावर सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. तर मंदिराची कळसापर्यंतची उंची ही एकोणसत्तर फूट असून हा कळस बत्तीस टनी शुद्ध सोन्याचा आहे. मंदिराला सतरा फूट उंचीचा चिरेबंदी कोट देखील आहे. त्याच्या चारही बाजूला ओवऱ्या आहेत. या मंदिराची बांधणी अशी आहे की एकावर दुसरा पाषाण रचून त्याचे संतुलन साधण्यात आलं आहे. पाषाण जोडण्यासाठी सिमेंट किंवा चुन्याचा वापर न करता खोबणीद्वारे दगड एकमेकात अडकवून ही बांधणी करण्यात आली. त्यामुळेच या मंदिराचे स्थापत्य काही आगळे वेगळेच आहे असं मानलं जातं. या काळाराम मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे वनवासात असताना प्रभू Ram पंचवटीत ज्या पर्णकुटीत राहायचे त्याच पर्णकुटीच्या जागेवर हे प्राचीन मंदिर उभारलं असल्याचं बोललं जातं. याच मंदिराच्या परिसरात प्रसिद्ध सीता गुफा देखील आहे. येथेच माता सीतेने साधना केली असल्याचं बोललं जातं. पंचवटी हे नाव ज्या प्रसिद्ध वृक्षांमुळे पडलं ते पाच वटवृक्षही याच परिसरात आहेत. त्याचबरोबर मंदिरापासून जवळच गोदावरी नदी देखील वाहते आणि प्रसिद्ध रामकुंडही याच परिसरात आहे. याचबरोबर या काळाराम मंदिराच्या आसपासच्या परिसरात आपल्याला बरीच रामाची मंदिरं देखील पाहायला मिळतात. तर अशाच माहितीसाठी पाहत रहा jai maharashtra news.